ओम नमो पलसिद्धाय. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी उदारा सर्वारंभा गणेश्वरा अनांतनंदा परमेश्वरा ग्रंथारंभी तुझ नमो. आता नमो पलसिद्ध गुरु जो असे सर्वेश्वरू ब्रह्मज्ञानाचा विस्तारू करीत मार्गी चालले. योगी तापसी सिद्धास म्हणती चला काश्मीरास. काश्मीर प्रांत हा विशेष नंदनवनची असे हो. आम्ही जाऊ काश्मीर प्रांती आपण असावे सांगाती. आम्हा सर्वांची विनंती मान्य करा दयाळा. सिद्धे मानता दिल्या मान्यता दिल्यावर मार्गी लागले सत्वर. क्रमिता मार्ग निरंतर काश्मीरात चालले. अच्युत कदंब वृक्ष थोर जाई चंपक औदुंबर. डाळिंब पोफळी परिकर केळी नारळी शोभती. फणस अंजीर रातांजन बकुळ मोगरा कांचन. गगनभेदी वृक्षजान सूर्यकिरण न दिसे. रावे साळुंक्या हंस मयूर चातके बदके जवादी मांजर. कस्तुरी मृग सरस सुंदर चक्रवाक खेळती. भारत भुवरी परमप्रधान काश्मीर देश नंदनवन. सिद्धजाती मधून मधून रम्यस्थळी वास करीती. ज्या ज्या गावी सिद्ध जाती लोक तेथील दर्शना येती. सर्वास वेदांत सांगती सिद्ध सुगम करोनी. काश्मीरात मुख्य शहर सुशील नामे असे नगर. तेथे साहुकार वनजेकर नरकेसरी नाम असे. अनेक प्रांती दुकाने तैसेच असती कारखाने. तरुण होता वयाने नरकेसरी साहुकार. जयाची असती सहा उकार त्यालाच म्हणावे साहुकार. इतर सर्व असती चोर सर्वस्व कुळाचे हरताती. पहिला हुकार हूर हूर आपल्या कुळाची असे फार. व्याज मुद्दलाची जरूर सर्वस्वाते इच्छेना. हुडपणा अंगी नसे मदे न कोणा गांजीत असे. हुशारी व्यवहारी असे दरवा द्रव्यार्जन करण्याचा. चौथा हुकार हुद्द्याचा गर्व नसे मनी साचा. हुजरे आणि हांजीखोराचा विश्वास नसे तिळभर. हुल्लड बाजार दूर ठेवी अनाथास्तव हूत धन होई. सहा हुकार ज्याच्या ठाई साहुकार त्या म्हणावे. साहू शब्दाचा अपभ्रंश शहा म्हणविती विशेष. परंतु आता सहा जोगीस फारकत शहाणे दिधली. जहा जोगास नोकर मिळत होते इमानदार. पोटास पूर्ण मिळता चोर काय म्हणून ठरतील. नरकेसरीच्या दुकानी जे जे लागेल घ्यावे त्यांनी. नोकर चाकर मुनी मान्नी आनंदित असावे. ऐसे असता नोकरांचे गुण वर्णावे काय वाचे. के वेळ प्रसंगी शरीराचे बलिदान धनास्तव होत असे. राजास जेव्हा अडचण पडे तेव्हा येई नरकेसरीकडे. कोट्यावधी रुपये रोकडे नेऊन गरज भागवी.
सागरातील रत्नांचा जैसा पार नसे त्याचा, तैसा नरकेसरीचा द्रव्याचा अंत न लागे कोणा. उभयंता दोघे असती घरी, पतिव्रता साध्वी असे नारी. दोघांचा दोघांचा प्रेम त्रेसष्ट परी, संतान काही नसे त्या. त्या नारीचा पतिव्रता धर्म, पतिसेवेचे तिचे कर्म. सर्व स्त्रियांनी त्याचे वर्म जाणून तैसे वर्तावे. पुरुष जेवल्यानंतर जेवणे, पुरुष देखुनी उभे राहणे, आज्ञेविन बैसोनेने, अवज्ञा कधीच करीना. पती सेवा निरंतर, पती निजल्यावर निजणार, पती उठण्यापूर्वी तयार, सेवा करण्या पतिव्रता. पती जाणावा शिवा समान, कधी न करावा अपमान. पती जरी बोले कटुवचन, प्रत्युत्तर न द्यावे. पतीस जैसे आवड तैसीच पूर्वी तयासी कोड, उगीच घरात बडबड कधीच नारी ना करी. हळदी कुंकवादी कामास बाहेर जाणे नारीस, तरी आपल्या पतीस विचारून निघावे. बाहेर जरी स्त्रीने जावे, घरचे व्यवधान असावे. सत्वर आपल्या सदनी यावे, विलंब नसावा केव्हाही. गृह असावे निर्मळ, वस्तुवरी नसावा मळ. ग्रहकृत्या वाचून फळ एकही रित्या न दवडावा. नित्य व्यवधान असावे, दक्षपणे सदा वागावे. दासदासीस राखावे आनंदित सर्वदा. लक्ष असावे धर्मावर, दान करावे निरंतर. आल्या अतिथी आदार आदर सत्कार करावा नेमाने. संग नसावा शेजारणीचा, रंजक स्त्री कुटनीचा, निंदक दरिद्री जारिणीचा संग नसावा केव्हाही. पतीस आनंद वाटे जेणे, ऐसेच बोल बोलणे. पतिसेवे उद्धटपणे वागू नये स्त्रियेने. पती प्रत्यक्ष शंकर, जी स्त्री मानिल निरंतर, मेल्या जाय स्वर्गावर, पतिव्रता ती निश्चये. वंजेकरांची चतुर नारी, सत्यपतिव्रता सुंदरी, पतिसंगे आनंद करी, परी संकट पातले. साहुकारास आला ज्वर, वाढू लागला निरंतर, योग्य उपाय त्यावर होऊ लागले तात्काळ. दिवसोदिवस ज्वर वाढे, सर्वा लागी पडले कोडे, चालू होते उपाय गाढे, परी आराम वाटेना. चालविले जपा अनुष्ठान, सभार केले सुवर्णदान. मांत्रिक तांत्रिकांनी येऊन दोरे धागे घातले. वैद्य आले विख्यात, दूरदूरचे नामांकित, उपाय करिता साशंकित होऊ लागले ते धमा. ज्योतिषाने केले भविष्य, मृत्यू गंडांतर असे खास, देवादिकांना दिले नवस वंजेकरांच्या नारीने. पती पत्नी सुलक्षण, एकावरी एकाचा प्राण, पती दुःखाने विलक्षण, स्थिती झाली सतीची. अन्न न रुचे तियेसी, नित्य राही उपवासी, अति दुःख ती मानसी, सन्निध बसे पतीच्या. आपुल्या कांतेस पाहून नरकेसरी दीन होऊन बोलता झाला वचन प्रिये लागी तेधवा. तुझा माझा ऋणानुबंध, आजवरी होता संबंध, आता माझा सोडूनी छंद, लक्ष लावी देवाकडे. आजवरी तुझ धरिले पोटी, आता घालतो प्रभूच्या ओटी, यापुढे तुझ जो जगजेठी, रक्षील निश्चय ठेवावा. शब्द पडता तियेचे कानी, मूर्छित झाली भामिनी, तिज उठविण्या लागुनी, दासी धावल्या तत्काळ. मूर्छा सावरे क्षणोक्षणी, नयनातून वाहे पाणी, महापतिव्रता कामिनी, दुःखित झाली तेधवा. तटस्थ झाले दोघे जण, पाहती एकमेका लागून, तेव्हा नरकेसरीचा प्राण व्याकुळ होऊ लागले. वैद्य धावले ते वेळी, हेमगर्भाची घासती गोळी, परंतु कृता ते ते काळी, प्राण नेले हिरोनी. एकची झाला हाहाकार, दुःखाब्धीत बुडाले नगर, लहान थोर नारी नर, हळहळती त्या कारणे. पतिव्रता ते वेळी बसली होती पती जवळी, अंतकाळ पाहुणी तात्काळी, मूर्छित पडली तत्क्षणा. भानावरी येता सती, शिर आपटी भूमीवरी, अनेक जण शांतवीती, परिती काही ऐकेना. येणे परी होता दुःख, सकळ मिळाले ग्रामलोक, सांत्वन करीती सकळ लोक, परी शोक राहीना. समजावती नरनारी, बाई आता विचार करी, गती चुकेना होणारी, मरण कोणा टळेना. आता कोण कोणा शरण जावे, घाला घातला माझ्या दैवे, पती संगे सती जावे, निश्चय माझा असे हो. केवी राहू गेले प्रियधन, पती माझा होता प्राण, लोकांसरिता नव्हता जाण, प्राणेश्वर माझा हो. ऐसे नाना परी देखा, पतिव्रता करी दुःखा, वारंवार पतीच्या मुखा पाहुनी ती रडत असे. आलंगुनी प्रेतासी, रुदन करीत असे बहुवसी, गाऊनी पतीच्या सद्गुणासी, वारंवार रडत असे. म्हणे राया प्राणेश्वरा, मज त्यागुनी सुंदरा, जाता तुम्ही स्वर्गद्वारा, उचित नव्हे तुम्हास. तू माझा प्राणेश्वर, तुझा न पडे मज विसर, पती माझा सामान्य नर, नव्हता बाई साजनी, पती नव्हे माझा प्राण, किती आठवावे गुण, मजला सोडून निर्वाण, कैसे केले देवा हो. आठवूनी अनेक परी, दुःख करीत असे नारी, पती संगे सती बरी, होऊनी जावे स्वर्गास. लोक लागले कामास, अंत्यविधीच्या सामानास, आणून केले तयारीस, प्रेतयात्रेच्या विधीला. पतिव्रता होती नारी, त्यातही होती विचारी, तिने आपल्या दुःखावरी तिलांजली दिधली. पुढे लागली तयारीस, पतीसह सती जाण्यास, करण्या विधी विधानास, विद्वानास बोलविले. प्रेतयात्रा जयी निघाली तेव्हा नगरी ओस पडली. अनंत लोकांची गर्दी झाली. प्रेतासंगे स्मशानी. संगे दरबारी सकल जन. राजाही आला घेऊन. नरकेसरीचे गाती गुण अनेक जण त्यावेळी. चंदनाची चिता केली. केशर कर्पुरे आच्छादिली. त्यावर पुष्पाची शय्या झाली तयार ठेवण्या प्रेतास. इकडे सतीने स्नान केले. सौभाग्य अलंकार घातले. सतीचे वाण तयार केले देण्यास्तव स्त्रियांना. तितक्यात झाले नवल एक. मार्गी आले सिद्धनायक. देखावा तो दुःखदायक. पाहून आले चितेजवळी. भस्मांकित असे स्वारी. रुद्राक्ष भूषणे लिंगधारी. अजानुबाहू मूर्ती बरी उभी राहिली समोर. संबोधुनी सतीस सिद्ध सांगती तियेस. सती जाण्याचा हव्यास सोडून द्यावा हेच बरे. एका संगे दुजा मरे हे काय असे बरे. निसर्गाची मातोरे करणे योग्य नसे हे. पूर्वकर्माचे असे फळ भोग भोगती बाई सकळ. तू प्राण देशी निष्फळ काही कारण असेना. मूढपणे दुःख करीसी सर्व मरणार जाणसी. कोण वाचे धरत्रीसी सांग आता सत्वर. गंगेमध्ये जैसे फेन तैसाच हा देह जाण. स्थिर नव्हे या कारण शोक व्यथा करू नको. या संसारा वर्तमानी सर्व कर्माधीन प्राणी. सुख दुःख आपुले गुणी भोग भोगावा लागतो. काळ सकळा कारण कर्माधीन देह जाण. नित्य कल्पावे अस्थिरपण या दृश्य वस्तूचे. देह जेव्हा उपजला त्याचा सर्व मृत्यू उदेला. पूर्वकर्माचा जो नेमिला तितुका पडला पदरात. संसार म्हणजे स्वप्नापरी इंद्रजाल हा अवधारी. मिथ्या जाणोनी तयापरी लक्ष ठेवूनी वागावे. मागीलच्या त्या अनेक जन्मी होतीस कोणाची भामिनी. विचार पूर्ण करुनी मनी व्यर्थ प्राण देऊ नको. विचार पुढील आपुला कोणता मार्ग असे भला. तो करुनी सन्मार्गाला लागी वेगे तू आता. सन्मार्ग आणि संत संतसंगती तेनेच भवभय नासिती. सत्कर्मे भव भगवान प्राप्ती पुढे तुझला होईल. सिद्ध वाक्या ते ऐकून सिद्ध चरणी झाले लीन. चरणी माथा ठेवून प्रश्न करती झाली. तुम्ही प्रत्यक्ष शंकर आहात स्वामी सिद्धेश्वर. मरण समयी लाभ थोर अभागिनीस झाला. अहो मी जगी धन्य धन्य मदभाग्योदय झाला पूर्ण. अनेक जन्मीचे माझे पुण्य आज फळले दर्शने. सिद्ध साधू संत जन मोक्षा कारणे त्यांचे दर्शन. ते मज प्राप्त आज म्हणून सार्थक झाले जन्माचे. गंगा हरी सर्व पाप चंद्रनाशी केवळ ताप. कल्पतरू दैन्य समाप्त करीत असे गुरुराया. परी पाप ताप दैन्य दारुण तिन्ही करण्या निर्मूलन. साधू संगा वाचून दुजा नसे समर्थ.
स्वामी आताच आपण वदला की सत्संगाचा लाभ भला. भवभयाच्या नाशा नाशनाला सत्संग हा श्रेष्ठ असे. संत कृपा करीती जेथे, परमानंद प्रगटे तेथे. ऐसे असता मजला येथे, सांगा आनंद कोणता. तव दर्शन भवभयाचा, जरी नाश न होय साचा. महिमा संत संगाचा आता लया जाईल. तुम्ही म्हणता जाऊ नको, तुम्ही म्हणता नको जाऊ, सती होऊन प्राण गमावू. मग काय मी विधवा राहू, पुढील दुःख भोगण्या. सिद्ध दर्शना दर्शने स्वर्गा जावे की वैधव्य दुःख भोगावे? या प्रश्नाचे उत्तर द्यावे कृपा करून महाराज. युक्ती प्रतियुक्तीचे वचन ऐकून सिद्धाचे द्रवले मन. म्हणती बाई तू सुलक्षण, खरी अससी पतिव्रता. सतीचे चातुर्य पाहून सिद्धाचे आनंदले मन. मग प्रेतापाशी जाऊन घालून आसन बैसले. संजीवनीचा मंत्र जपला, मंत्रण केले विभूतीला. सर्व विधी पूर्ण झाला, मग उठले प्रभो सिद्ध. आपाद मस्तकापर्यंत प्रेतावरी टाकीती विभूत. नरकेसरी उठला त्वरित, जिवंत झाला गुरु कृपे. जय जयकार झाला, आनंदाचा पूर लोटला. सिद्ध कृपेचा बोलबाला दुमदुमला त्या समयासी. नारीसह नरकेसरी पडला स्वामीचे चरणावरी. तेव्हा आनंद झाला भारी. कृपासह लोकास पुष्प वर्षाव सिद्धावरी. सर्वही करीती नरनारी, कोणी पडती चरणावरी. म्हणती सिद्ध देव हा नृपानज्ञे तज्ञा सत्वर. वाद्यांचा झाला गजर, पुष्पांचे राये अनेक हार श्री सिद्धास अर्पिले. अनेक वाद्याचा गलबला, सिद्धनामाचा घोष भला. करीत येती सदनाला नारीसह नरकेसरी. पुढील कथेचे वर्तमान ऐका श्रोते सावधान. पुढील अध्यायी संतान नरकेसरीस होईल. सिद्ध चरित्र सारा अमृत सेवन करत भाविक भक्त. नरकेसरीस संजीवन व्रत अष्टम अध्याय गोड हा. श्री सिद्धार्पणमस्तु.